काय प्रमुख निर्णय घेण्यात आलेले आहेत?
आज कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये nagpurला माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय नितीन भाऊ गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे आणि कुंभमेळ्याला आता काही फार वेळ राहिलेला नाही आणि म्हणून यावेळेला गर्दी मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्यामध्ये होणार आहे आणि म्हणून जी जी रस्त्यांची कामं आहेत, विशेष करून याच्या NHची कामं आहेत, नॅशनल हायवेची कामं आहेत, त्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक या ठिकाणी झाली. म्हणून घोटी त्र्यंबकेश्वर जव्हार हा रस्ता म्हणजे मुंबईहून येणारे जे सगळे ट्रॅफिक असेल ते घोटीच्या माध्यमातून मार्फत त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचेल आणि यासाठी चारपदरी रस्ता हा त्या ठिकाणी सूचित केला घेण्यात आलेला आहे. त्याला जवळपास 3700 कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी लागणार आहे. चार पदरी हा रस्ता त्या ठिकाणी होईल. तसंच नाशिक सिन्नर रस्त्याचा विस्तार हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्या सुद्धा सूचना माननीय गडकरी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. नाशिककडे येणारे सर्व महामार्गांचा विस्तार, जे जे महामार्ग जे नाशिकला येत आहेत कुंभमेळ्यासाठी, मग त्याचा मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्याच्या विस्तारावर सविस्तर चर्चा झाली आणि तोही करण्याच्या संदर्भात सर्व सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहे. नाशिक शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ती सुटण्यासाठी, ती टाळण्यासाठी द्वारका जंक्शन 10वा मैल म्हणजे जो एअरपोर्टकडे जातो तो रस्ता, इंदिरानगरचा बोगदा या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि तात्काळ इन्स्ट्रक्शन गडकरी साहेबांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मला वाटतं की आता कुंभमेळा जवळ येतोय, पण त्याहीपेक्षा यावेळेला कुंभमेळ्यातली गर्दी ही गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट राहील असा अंदाज आमच्या सगळ्यांचा प्रशासनाचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही कामं लवकर करण्याच्या संदर्भामध्ये विशेष करून नाशिकचा रिंग रोड जो आहे तो लवकरात लवकर करण्याच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी गडकरी साहेबांनी त्यांच्या खात्याला NHला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला वाटतं की दीड वर्षामध्ये आम्ही सर्व कामं त्या ठिकाणी पूर्ण करू. त्याचबरोबर जळगावला समृद्धी मार्गाचं कुठेही जॉईनिंग नाही आहे आणि म्हणून आज मुख्यमंत्री महोदयांनी हेही सांगितलेलं आहे की जळगाव ते संभाजीनगर एक जोडण्यासाठी त्याला एक पर्याय शोधला आहे. एका तासाभरामध्ये आपण संभाजीनगरला कसे पोहोचू आणि तिथून मग समृद्धी मार्गाच्या माध्यमातून मुंबईला एक 4 तासात कसे पोहोचू या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं चाळीसगाव संभाजीनगर हा जो रस्ता आहे त्याकडे कन्नड घाट आपण त्याला म्हणतो किंवा ओट्रम बोगदा हा मार्गी लावण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न चालले होते. आमचे आमदार आहेत मंगेशदादा चव्हाण, आमच्या स्मिताताई वाघ आहेत, त्या ठिकाणच्या खासदार आहेत.
या सुद्धा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतायत आणि त्यावर सुद्धा चर्चा होऊन लवकरच या कामाला सुरुवात करावी अशा सूचना माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. वनसंपादन असेल, भूसंपादन असेल, यातले सगळे प्रश्न तात्काळ मार्गी लावावेत आणि या कामांना गती द्यावी अशा सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हो, पुणे आणि मुंबई वरून येणारे जे रस्ते ते द्वारका जंक्शन मध्ये जोडतात, तर द्वारका जंक्शनची वाहतूक कोंडी ही एक मोठी समस्या आहे, त्या संदर्भात काय?
नाशिकमध्ये खरं आहे, द्वारका जंक्शनवर होणारी वाहतुकीची कोंडी एक मोठी डोकेदुखी नाशिककरांना झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. पूर्वी काही गोष्टी झाल्यात, अंडरपास करण्यात आलेला होता, पण तो सुद्धा थोडा चुकीचा डिझाईन झालेला दिसत आहे. तिथून खालून 1% सुद्धा उपयोग त्याचा त्या ठिकाणी नाशिकला होत नाही आणि वरून सगळी वाहतूक येत असते आणि त्यामुळे एक मोठी कोंडी वाहतुकीची या द्वारकाच्या चौकामध्ये त्या ठिकाणी होत असते आणि म्हणून त्याच्यावर आता सोल्युशन आम्ही काढलेलं आहे. गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे तात्काळ त्याच्यावर एक रिसर्च करून किंवा संबंधावर एक नवीन डिझाईन तयार करून MSIDC ला त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि 3 महिन्याच्या आत त्यांनी या कामाला सुरुवात करावी अशाही सूचना गडकरी साहेबांनी दिलेल्या आहेत. मला वाटतं यामुळे ही कोंडी सुटण्याला एक मोठी मदत नाशिक शहरासाठी हे होईल.
भाऊ, हिंदी सक्तीवरून ॲडव्होकेट आशिम सरोदे यांनी मुख्यमंत्र्यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे.
पण त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील काय असेल ते.
मुंबईमध्ये शिवसेनेकडून ठाकरे सरकार पुन्हा येणार अशा पद्धतीचे बॅनर लागलेले आहेत.
स्वप्न बघायला काय हरकत आहे. ते तर संजय राऊतांनी मागे पंतप्रधान देशाचे उद्धवजी चांगले होऊ शकतात, चांगला देश ते सांभाळू शकतात हे सांगितलं होतं. तर त्यांचं स्वप्न ते पण आहे की उद्धवजी पंतप्रधान कसे होतील. स्वप्न बघायला कोणाला काही काही लागत नाही, त्यांनी बघावं.
हो, नाशिकसाठी कुंभमेळा होत आहे नाशिकमध्ये, त्याला प्रशासनाच्या बैठका त्याला घेऊन सुरू झालेल्या आहे. पालकमंत्री अजून नाही, त्याचा काय निकाल तोडगा निघू शकतो किंवा काय प्रयत्न सुरू आहे?
मला वाटतं मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत नागपुरामध्ये आज.
तुम्ही शाडो पालकमंत्री म्हणून काम करताय का?
आपण नाही, अजिबात नाही. मी कुंभमेळा मंत्री म्हणूनच काम करतोय. मला तसा कुठलाही अधिकार शाडो गिडोचा नाहीये. तिथे पालकमंत्री पालकमंत्रीच लागतो, त्याच्याच सह्या लागतात. त्यामुळे मी कुठे शाडो गिडो नाहीये, पण मी कुंभमेळा मंत्री आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपणच विचारा परत आणि सांगा लवकर करा म्हणून.
महाजन जी, हिंदी में बताइए, आज कुंभ मेला के ऊपर बैठक थी, क्या बैठक?
कुंभ मेला को लेकर आज विस्तृत बैठक माननीय नितिन जी जो जिनके मतलब हमें जिसकी जरूरत थी, NH national highway जो है तो उनके काम हमें शुरू करने, माननीय देवेंद्र जी भी थे, उनके अध्यक्षता में ये बैठक हुई है दोनों के. बहुत सारे काम थे. अभी कुंभ मेला पास में आ रहा है, आपको पता है. पिछले समय से 12 साल पहले जो कुंभ हुआ था उससे भी 3 गुना 4 गुना ज्यादा भीड़ या मतलब जो भक्तगण है वो वहाँ पर आएंगे और इसलिए बहुत अच्छा नियोजन हमें करना है, बड़ा नियोजन भी हमें करना है. इसी को लेकर जो NH है, नेशनल हाईवे जो है आसपास के, उनको हमें जो 4 पदरी करना है, 6 पदरी करना है, मतलब उनको बढ़ाना है हमें.
जो घोटी से लेके त्र्यंबक में एक रास्ता जाता है, जो छोटा रास्ता है, बहुत कर्व उसमें है, तो उसको भी बड़ा करने के आदेश, करीब करीब 2700 रुपये, 3700 कोटी रुपया इस पर खर्चा होने वाला है, उसे भी परमिशन आज दे दी गई है। 2-3 महीने में ये काम शुरू भी हो जाएगा। और जो जो भी रोड्स है जो त्र्यंबकेश्वर के लिए जाते हैं या नाशिक के लिए आते हैं एनएच, उनका भी एक्सटेंशन गडकरी जी ने बोला दिया है, उनका वाइडनिंग हो जाएगा। 4 पदरी है, 6 पदरी है, वो किए जाएंगे।
महाराष्ट्र, मुंबई में फिर से एक बार उद्धव ठाकरे के मुख्यमंत्री होने के पोस्टर लगे हैं, ऐसे देखते हैं?
सपना देखने को क्या अर्थ है? सपने देखने में कोई मतलब, लास्ट टाइम आपको याद होगा।